नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्यावरती कोसळला मोठा दुःखाचा डोंगर. सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा ही विनंती. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सतीश प्रधान यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू म्हणून प्रधान यांची ओळख होती. ठाण्यात शिवसेना वाढवण्यात सतीश प्रधान यांचा मोठा वाटा होता. ठाणे नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष होण्याचा मान सतीश प्रधान यांनाच मिळाला होता. शिवाय ठाणे महानगरपालिकेचे पहिले महापौर तेच झाले होते. रविवारी दुपारी 2 वाजता त्यांचे वृद्धापकाळाने ठाण्यात निवासस्थानी निधन झाले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत शिवसेनेच्या जडणघडणीत सतीश प्रधान यांची मोठी मोलाची भूमिका होती. ठाणे शहराच्या विकासामध्ये तसेच शिवसेनेच्या संघटनात्मक मजबूतीसाठी त्यांचे योगदान मोठे होते. त्यांचे निधन म्हणजे ठाणे शहरासाठी तसेच शिवसेनेसाठी मोठी हानी मानली जात आहे. तर मित्रांनो, आपण त्याला आमच्या चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करीत आहोत. आपण देखील कमेंटच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पित करू शकता.